एका शिक्षकाच्या लेखणीतून हे दुःखद सत्य. विद्यालयाच्या जागेपायी कोणीच इथं भांडलं नाही आणि देवालयाच्या जागेसाठी इथं रक्त कमी पडलं नाही. माझाच देव मोठा म्हणण्यात रक्ताच्या नद्या वाहिल्या, ज्ञानगंगा कोरडी पडत ओसाड शाळा झाल्या. शाळा अजूनही तशीच पडक्या तुटक्या भिंतींची, गरीब माझ्या देशामध्ये उभी मंदिरं सोन्याची. धर्मासाठी पैशांसाठी अनेक आंदोलने पाहिली, पण शिक्षणाच्या भल्यासाठी कुणी मोर्चा काढला नाही. शाळेमधील दानपेटी भरलेली कधीच पाहिली नाही आणि मंदिराची दानपेटी रिकामी कधी राहिली नाही. शाळेतला पालक मेळावा पालकां वाचून राहून गेला, देवालयात चेंगराचेंगरीत माणूस मात्र तुडवून मेला. विद्येचे ज्ञान देऊन गुरुजी गरीबच राहिला आणि अंधभक्तांचे दान घेऊन पुजारी मात्र धनवान झाला. खरं तर धर्म नावाचं पुस्तक शाळेत कधीच उघडत नाहीत आणि धर्माच्या नावाशिवाय देशात पानही हलत नाही.
नमस्कार. बरेच दिवसापासून एक कविता फिरते की शाळेत दानपेटी ठेवलेली असते आणि काय देवळातल्या दानपेटीचा देवळासाठी सोन्याचं देऊळ बांधण्यासाठी म्हणतात वगैरे वगैरे. मागे सुद्धा असेच खूप राम मंदिरावरून खूप मेसेज यायचे. ह्या पुरोगाम्यांना काही काम नाही, त्यांना फक्त दिसते देवळामधले दानपेट्या. कुठल्या दानपेटीमध्ये आजपर्यंत मला दाखवून द्या की जबरदस्तीने पैसे मागितले जातात. आणि तेच इतर प्रार्थना स्थळामध्ये जबर अगदी कंपल्सरी तुम्हाला महिन्याचा तुमचं काय वर्षाचा किंवा तुमच्या महिन्याच्या तुमचा इन्कमप्रमाणे तुम्हाला टक्केवारी ठरलेली असेल तेवढा काही ठिकाणी जकात म्हणून असतो, काही ठिकाणी करिटास म्हणून असतो, काही ठिकाणी म्हणजे त्या त्या जा प्रंथ संप्रदायाप्रमाणे स्तेजदाका म्हणून असतो. त्याच्या ते कोणाला दिसत नाही. दानपेटी कुठेही कोणाला कंपल्सरी नाही. तुम्ही दर्शन घ्या आणि दानपेटीत एक पैसा न टाकता निघून जा, तुम्हाला कोणी प काही बोलत नाही. पण तुमचा जकात तुम्ही भरला नाही, कॅरिटस नाही भरला तर तुम्हाला विचारलं जातं. हवे तर विचार हवे तर त्या त्या धर्मातल्या लोकांना विचारा तुम्ही देता की नाही मंथली. त्यांना कंपल्सरी द्यावं लागतं. आणि दानपेटीमध्ये कु मी तुम्ही रोज एखाद्या मंदिरात जा, एकही रुपया न टाकता, एकही पैसा न टाकता वर्षानुवर्ष त्या देवळात जाऊन प्रार्थना प्रसाद घेऊन या. कोणीही तुम्हाला तुम विचारणार नाही तुम्ही रोज येताय आणि प्रसाद घेऊन जाताय. काय असेल त्या त्या देवळातली जी रीत असेल, साखर फुटाणा द्यायचा का शिरा द्यायचा, ती त्या देवळाची प्र हे असेल. पण तुमच्याकडे दानपेटीमध्ये पैसा घाला ही जबरदस्ती नसते. आता दु आता येऊया आपण शाळेकडे. शाळेच्या बाबतीत माझं हे हे म्हणणं आहे, फुकटच्या शाळा आहेत, सरकारी शाळा तिथली दिवसेंदिवस विद्यार्थी संख्या घटत आहे. का घटत चाललेली आहे? कारण इथे आरक्षणाने शाळा शाळेमध्ये ब चांगले शिक्षक भरले जात नाहीत. भरलेल्या शिक्षकांना सुद्धा वेगळी कामं दिली जातात. शिक्षण शिक्षणाच्या नावाने हे कमी असतं. त्या मुलांना हल्ली वाचायलाही येत नाही चार वाक्यसुद्धा. शाळा शाळांकडे दुर्लक्षित को कोणामुळे झालेलं आहे, का झालेलं आहे? मधल्या शासकीय शाळा तर सगळ्या अगदी हल्ली बंद होत चाललेल्या आहेत आणि प्रायव्हेट शाळांची इतक्या सुंदर बिल्डिंग आहेत की जसं काय तुम्ही हॉटेल असल्यासारख्या ए सी रूम वगैरे आहेत, काय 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 फॅसिलिटी असलेल्या शाळा आहे. आणि अशा शाळेमध्ये तुम्ही हजारोने लाखोने एका वर्षाची फी देऊन मुलांना पाठवता, त्याच्यानंतरसुद्धा तुमच्या मुलांना शिक्षण मिळत नाही, तर तुम्हाला पुन्हा क्लासला मुलांना घालावं लागतं. हा दर्जा इतका शाळेचा का उतरला ह्याच्याबद्दल तुम्हाला विचारायला वेळ नाही आहे. शाळेची बिल्डिंग तुम्हाला मी ह्या ही कविता लिहिणाऱ्या एका शिक्षकाच्या आणून कविता वाचून दाखवते. अशा मी त्या बाईला सांगते, मी किती शाळा तुला दाखवू, ए सीपेक्षा चांगल्या शाळा, ए सी हॉटेलपेक्षा चांगल्या शाळा दिवसेंदिवस उभ्या आहेत आणि सगळ्या शाळांचे हजेरेपट भरलेले आहेत. खाली होत आहेत ते फक्त शा शाळे सरकारी शाळांच्या हे मला मला बिलकुल पटत नाही आहे ती कविता. अतिशय धादांत फक्त देवळावर नावं ठेवायची आहे म्हणून घातलेली आहे. आणि मी नक्की सांगते ती सनातनी नसणार. हे बरेच जण अशी असतात, नावं आपली हिंदूंची आडनावं लावतील, हिंदूंचं हे लावतील, धर्म बदललेला असतो, नावं फक्त हिंद सनातनी ठेवून देवावर बोंबलं सुटतात की देवळामध्ये दानपेटी आहे आणि देवळामध्ये सोन्याचा देव बन बनवला. तुम्ही ब तुम्हाला कोणी नाही वाटत तर देऊ नका. आणि हेही सांगते, देवळाच्या पैशावर सरकारचा सरकारला फायदाच असतो देवळात आलेल्या पैशांचा. ते जकात बिकातवर कुठेही हिशोब नाही. आणि एवढं असूनसुद्धा देवळातून किती कितीतरी देवळातून आता डायलिसिस वगैरेची किती फॅसिलिटी सिद्धिविनायकसारख्या वगैरे देवळातून मिळाली जाते आणि ते सुद्धा धर्म न पाहता सगळ्यांना दिली जाते. मला दाखवा एकही दुसरं संप्रदायातला कुठलंही प्रार प्रार्थना स्थळ की दुसऱ्या धर्मातल्या प्र किंवा दुसऱ्या संप्रदायातल्या लोकांना मदत करताय, बिलकुल करत नाही. त्यामुळे असल्या कविता, असले लेख ला घालून फक्त देवळावर बोलताना दुसऱ्या प्रार्थना स्थळांच्या बाबतीत पण अभ्यास करा, उगाचच त्याला हे करू नका. तुम्ही माझं ऐकता त्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे.